ते सरपंचच बांधकाम वाटतं.
हं, हं.
दहा पंधरा हजार हप्ता चालू झालेला आहे.
इथून सोसायटीमध्ये बांधलेली, त्याच्यासमोर आमचे दोन जे घरं आहेत, एक आम आमचं एक आहे, एक आमचं शेजारी एक आहे. आमच्या आमच्या कुटुंबामध्ये कमसे कम आठ ते दहा लहान लेकरासहित आहे. आमच्या बाजूला पण त्यांचं पण कुटुंब कमसे कम वीस बावीस जणांचं आहे. पण हे सर्वात जास्त जी धोका आहे ते फक्त आम्हाला आहे, कारण ह्या बिल्डिंगचा जीव हा आहे काय जे कल ते आमच्याकडे जास्त झुकलेला आहे. पण उद्या कळत न कळत सगळ्यात जास्त भीती आम्हाला तयार झालेली आहे. उद्या उद्या जरी बिल्डिंग पडली तर आमचे दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त होते. याच्यावर काहीतरी आमचा त्या दीपक झुंझुनवाला यांनी काहीतरी आमचं समजा उद्या कळत न कळत जरी काही घटना झाली, आम्ही तर सध्या इथं त्याने सांगितलं का इथं राहू नका, इथं समजा आम्ही तर इकडे तिकडे समजा थोडंफार इकडे तिकडे बाहेर तर जातोच फिरण्यासाठी. पण उद्या जर आमची काही नुक आमची जी
तुम्हाला कोणी सांगितलं इथं राहू नका म्हणून? एक मिनिट, तुम्हाला कोणी सांगितलं इथं राहू नका म्हणून?
प्रशासनानं आम्हाला सांगितलं.
अच्छा, बिल्डरचं काय म्हणणं आहे मग?
बिल्डरचं म्हणणं आहे तुमच्या हिशोबानं काय करायचं ते करा. ते म्हणते मी तुम्हाला दोन रो हाऊस देतो, अमकं करतो, तुम्ही इथं त्या माझ्या रो हाऊसमध्ये शिफ्ट व्हा. मग जे आमची जी काही नुकसान भरपाई ते दीपक झुंझुनवाला याचा जबाबदार राहील.
बरं, तुम्हाला भीती वाटायली की इथं राहायला आता?
भीती वाटायला म्हणजे बिल्डिंग आमच्याकडेच का कललेली आहे पूर्ण ती.
किती वर्षापासून?
आणि पूर्वीच्या आमचं गाव हेच आहे फारोळा. ही बिल्डिंग आता सहा वर्षापूर्वी बनलेली, कारण बिल्डिंग ऑलरेडी ना आल्यावरच बनलेली.
नाही, ज्यावेळेस हे बिल्डिंग ब
सगळ्यात जास्त धोका म्हणजे आम्हाला आहे बिल्डिंगचा. जी बिल्डिंग ज्या बनल्या हा वेगळे आहे आणि आमचं आमचे आम्ही वेगळे, आमची रहिवाशीची कॉलनी वेगळी, आमचे दोन कुटुंब वेगळे इथं.
तुम्ही रहिवाशीची कॉलनी वेगळी इथे. अच्छा,
त्याच्या समोर जे राहतो ना, तर सगळ्यात जास्त धोका जी या बिल्डिंगपासून आम्हाला. बिल्डिंगमधले काही लोक बाहेर शिफ्ट झाले, पण आम्हाला कुठं जाता येतं का बाहेर? जाताच येत नाही ना. ते गण म्हणते आमचे दोन रो हाऊस घ्या, इथं राहा. पण उद्या जर आमची बिल्डिंग आमच्या अंगा इकडे जर पडली तर सगळ्यात जास्त आमच्या घराचं याचं नुकसान कोण भरपाई देणार? त्या हिशोबानं त्या हिशोबानं काय
तुम्हाला दुसरं दोन रो हाऊस देत आहे राहण्यापुरत्या, ते कोण देत आहे?
ते झुंझुनवाला देत आहे.
म्हणजे इथले ओनर का बिल्डर का?
हा बिल्डर देत आहे. पण आमचं एवढं मोठं समजा येतं तिथं शिफ्ट होता येत नाही ना. ते आज समजा आज देते, पण उद्या ते आठ दिवसानं आम्हाला खाली करायला लावते. ते ना कोण आमच्या नावे थोडं करून दिलं.
हा?
सोमनाथ भास्कर शेलाटे, पत्ता फारोळा, तालुका पैठण, छत्रपती जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नियमित बिल्डिंग है,
आप
नाला बंद हो गया है.
अच्छा, ये बिल्डिंग काय में बनी हुई है?
नाले में बिल्डिंग है. नाले में.
अच्छा, कि कौन सी बिल्डिंग है?
ये.
अच्छा, ये बिल्डर की क्या?
हाँ.
नाम बताइए चाचा, नाम बताइए आपका.
हमीद काका ने कहा था.
हे जी बी- अ, घरं दिसत आहेत हे सोमनाथ अ, हे जे घरं दिसत आहेत ते सोमनाथ शेलाटे यांचे असून हा पाठीमागचा भाग आहे त्यांचा आणि फेरोज मुनीर शेख यांचा आहे.
मुनीर शेख. मुनीर शेख.
आणि यांना भीती ही वाटते की बा ही जी बिल्डिंग दिसते ही कललेली आहे, कालांतराने भविष्यामध्ये हिचा धोका निर्माण झालेला आहे, त्यामुळे ते खूप घाबरलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की बा प्रशासनाने आम्हाला सांगितलं आहे सांगितलं त्यांची दुसरीकडे व्यवस्था करायची. आणि बिल्डरचं काय म्हणणं आहे त्यांच्या तोंडी आहे का? हां, बिल्डर काय म्हणताय तुम्हाला?
आहेत का बुवा आम का बिल्डर म्हणतायत का बुवा आमचे दोन रो हाऊसमध्ये येऊन राहा, पण दोन रो हाऊसमध्ये आता आमच्या आमचे कमसे कम पंचवीस तीस दोन्ही मिळून आमच्या पंचवीस तीस जणांचं कुटुंब आहे, एवढं थोडं राहणार आहे. आणि ते थोडं नावे लिहून दिले त्यानं, नावे लिहून दिलेच नाही ना ऑलरेडी. ते उद्या समजा आम्ही आज शिफ्ट झालो तर ते उद्या बाहेर काढायला बसला आम्हाला, त्याचा काही लेखी पुरावा नाही ना, पाठपुरावा काहीच नाही ना. त्यांना नुसतं तोंडी सांगितलं तिथं जाऊन राहा. आणि ते चाव्या दिल्या, छोटले कुलप आहे, त्याचे कुलप कोणी तोडू शकतं, त्याचं काहीच नाही ना.
अच्छा,
ते उद्या बी आज आज
तुम्ही आम्हाला दाखवणार का तुमच्या घरची समोरची बाजू?
हो दाखवणार.
ही समोरची बाजू आहे दुकानाची, जे आता भास्कर शेलाटे बोलत होते आणि ते फारुख शेख यांची. मागे बिल्डरच्या त्या बिल्डिंगी आहेत.